अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. नको प्रलोभने, नको कशाचा दबाव, नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको प्रलोभने, नको कुणाचा दबाव, नको कशाचीही सक्ती, नको करू भाव. नको घेऊ मताचे पैसे, नको घेऊ मताचे पैसे, का उगाच मिंधेपण. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. अरे ऐक जरा मतदारा, तुला लोकशाहीची आन, कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान. कर खुशाल निर्भयतेन तुझ्या हक्काचं मतदान.